तुम्ही आता सुरुवातीला लागवडीच्या वेळेस तुम्ही हे जे पावडर फॉर्म मधलं आपलं कृषीधन वापरा, पण इतर वेळेस जशी जशी कापणी झाली तशी तुम्हाला टाकायला सोयीस्कर दाणेदार आपलं ग्रीन भूमी आहे बेस्ट.
हां. दाणेदार. हम्म.
आणि 50 किलोची काय किंमत आहे सर?
700 रुपये.
आणि तेच जर तुम्ही दाणेदारमध्ये रासायनिक खत घ्यायला गेला, आज काय किंमत आहे रासायनिक खताची?
1800 1900 रुपये.
म्हणजे कोणतं खत 12 32 16 घ्या, 10 26 घ्या किंवा साधं 1846 जरी घेतलं तर तुम्ही 1500 पासून पुढे आणि म्हणजे 2000 रुपयापर्यंत तुमच्या त्यांच्या किमती आहे या ग्रेडनुसार.
2000. हम्म.
ते तुम्ही जर इथं तुम्ही NPK तिन्ही घटक मिळत आहे तुम्हाला आणि 700 रुपयात बॅग मिळत आहे, म्हणजे 2000च्या रुपयात तुम्हाला 3 बॅग मिळत आहे. मग तुम्ही टाका ना त्या तेवढ्याच खर्चामध्ये हे खत वापरा. तुम्हाला तुम्ही काय बोलले की 4-4 कापण्या झाल्या तर तुम्हाला टाकायची गरज पडत नाही रिपीट, म्हणजे तुमचा खर्च त्या ठिकाणी कमी होणार आहे.
म्हणजे तुम्ही एक विचार केला तर 700 रुपयाचं चार कापणे केलं तर मला वाटतं 175 रुपयाच्या पेक्षा कमी खर्च येईल ना?
बरोबर आहे. आणि शिवाय हा म्हणजे जमिनीलाही त्याचा बॅड इफेक्ट नाही आहे, दुष्परिणाम नाही आहे त्या खतांचा.
150 रुपये खर्च येईल. हो.
त्यानंतर जे जनावरं चारा खात आहे त्यांना पण दुष्परिणाम नाही आहे आणि त्या जनावरांचं दूध आपण खातोय आपल्याला पण दुष्परिणाम नाही आहे.
नाही, दुष्परिणाम.
म्हणजे किती सोपी पद्धत आहे ना.
आणि जो फॅट डिग्रीचा विषय असतो तर ते तुमच्या लक्षात आला असेल तर एक कसं सकस जर चारा टाकला आपण तर त्याच्यामधून फॅट डिग्री ऑटोमॅटिक वाढली जाते. म्हणजे आपण जसं जमिनीला पोषण करतो सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी, तसं तुम्ही जर चारा निरोगी दिला तर त्याच्यापासून मिळणार दूध सुद्धा निरोगी भेटणार, प्रत्येक जनावर आजार पडणार नाही.
अजून एक मला एक म्हणजे प्रकर्षानं विचार असं वाटतं.
आणि आपलं जनावर आहेत ना, आता हे ऑर्गॅनिक चाऱ्यामुळे आपलं जनावर म्हणजे डॉक्टर फक्त गाय भरण्यासाठी येतो आणि एकदा गाय व्यायल्यानंतर फक्त इंजेक्शन मारण्यासाठी येतो.
हां,
त्या व्यतिरिक्त आपल्या गोठ्यावर डॉक्टर पण येत नाही आणि गाय कोणत्या प्रकारचा आजार नाही आणि गाय.
आज सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम तोच आहे.
हा.
दूध उत्पादनासाठी समजा गोठे टाकले मोठमोठे, खर्च एवढा केलाय, मुक्त गोठे हे ते जनावर फार पंजाबमधून आणतात आपले शेतकरी, 1.5-1.5 लाखाच्या गायी, पण आपल्याकडे आल्यानंतर त्यांना आजार भानगडी येतात आणि ते 1.5 लाखाच्या गायी तुमच्या म्हणजे उत्पादन न देता मारतात, म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
बरोबर. आमच्या पंजाब ते काही आहे ना काही.
का बरं आहे ना? मग त्याच्या पाठीमागचं कारण काय की आपल्याकडे एन्व्हायरमेंट एक तर त्यांना सहन होत नाही आणि आपण जो चारा देतोय तो सगळा निकस पद्धतीचा आहे.
बरोबर. बरोबर.
आज जर तिकडे बघितलं तुम्ही पंजाब हरियाणाकडे, त्यांच्याकडं म्हणजे कोरडा चारा आहे, असा हिरवा चारा नाहीये, पण त्यांचा तो चारा त्या देण्याचं म्हणजे एक पौष्टिक चारा ते देतात त्या जनावरांना, म्हणून त्यांच्याकडे गायी तयार होतात.
हम्म.
आणि आपल्याकडे युरियाचे वापरलेले समजा मका असतील, हिरवा चारा आपण जास्त प्रमाणात देतो आणि निकस आहे तो चारा जास्त प्रमाणात तोच निकस देतो.
हम्म. आणि त्याच्यामुळे काय होतं म्हणजे आजार वाढले जातात. आज एवढं टेम्परेचर आज पण 40-42.
बरोबर. आता सर म्हणण्यानुसार सर म्हणता की फक्त गाई भरायला डॉक्टर, तर म्हणजे खूप हा प्लस पॉईंट आहे तुमचा.
हा.
आणि जो खर्च वाचणार आहे ना हा डॉक्टरच्या माध्यमातून, गुरं ज्या गाय आजारी होता आणि त्याच्यावर जो खर्च करावा लागतो तोच तुमचा बोनस आहे आज.
बरोबर आहे का नाही? आणि डोक्याला हेडॅक नाही ना. आज गाय आजारी झाली की शेतकऱ्याला झोप येत नाही, म्हणजे अशी रिअल कंडिशन आहे, बरोबर आहे. म्हणजे कारण 1.5-1.5 लाखाच्या गायी सांभाळायच्या आहे, बरोबर आहे. म्हणजे हा जो फरक आहे, तर ह्या गोष्टी म्हणजे जर विचार केला आपण सारासार विचार, तुम्ही जर सेंद्रिय खतं वापरले ते पण स्वस्तातले आणि चांगलं आहे ना, म्हणजे जनावरांसाठी चांगलं, माणसांसाठी चांगलं, आणि इतरांना जे आपण दूध जे उत्पादन देतोय आपलं, तर खाणाऱ्यासाठी पण चांगलं आहे. म्हणजे एक याच्यातून समाजकार्यच आहे आपण असं म्हणायला काय हरकत नाही आहे.
बरोबर आहे.
लोकांना विषारी देणं किंवा केमिकलयुक्त देणं हे पापच आहे माझ्या मते तरी आहे.
नाही, बरोबर आहे सर.
आपण ते खाऊ का? नाही खात.
नाही खाऊ.
मग आपण इतरांना का द्यायचं? तसं जर विचार केला आपण स्वतः स्वतः असं इतरांना जर द्यायचं असेल तर पौष्टिक देण्याचा विचार केला तर नक्कीच आपलं सुद्धा काय होणार त्या माध्यमातून चांगलं होणार आहे. ते आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे कुठं ना कुठं तरी.
आणि आपल्या गायांना आत्ताच SBT कंपनीचे जे नवीन काही मिल्क बुस्टर लॉन्च झाले ते आपण आता गायांना चालू केलेले, 5 ते 6 दिवस झाले चालू केलेले आपण ते मिल्क बुस्टर. आणि
म्हणजे आपण नवीन एक प्रोडक्ट आणलेलं आहे सर. जसं आपण आता हे सेंद्रिय आपण खतं वापरतो चाऱ्याला, पण त्याच्यानंतरही गाय जे चारा खाते तिची मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी आहे, म्हणजे चयापचय क्रिया असेल ती सुधारवण्यासाठी, त्याच्यानंतर तिचं आरोग्य सशक्त राहण्यासाठी, त्याच्यानंतर जे दूध ती उत्पादन देते त्याचा SNF असेल, फॅट असेल, डिग्री असेल, म्हणजे एक पौष्टिकता वाढवून एक क्वालिटी वाढवण्यासाठी आपण एक आयुर्वेदिक म्हणायला हरकत नाही, आयुर्वेदिकमध्येच एक प्रोडक्ट आणलेलं आहे जे आपण खाद्यासोबत देऊ शकतो, मिल्क बूस्टर नावाने आहे. ते आता एक जस्ट महिना 2 महिने झाले असेल आपण लॉन्च केलं आहे.
हो, 2 महिने.
आणि आपण म्हणजे असं एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपण जे जे आपले जे शेतकरी युजर शेतकरी SBT वापरत आहेत आपण त्यांनाच आपण रिकमेंड करतोय आधी.
बरोबर.
आम्ही काय म्हणजे असं जाहिरात म्हणून नाही, आता तुम्हाला सुद्धा आपण ते सरांना आता सरांच्या माध्यमातून ते वापरायला सुरुवात केली, त्याचा फरक तुम्हाला एक 8-15 दिवसामध्ये तुम्हाला ते आता तुमची स्वतःची डेअरी घरी म्हणजे ते तुम्हाला ते बदल जाणवणार आहे तुमच्या डिग्रीमध्ये फॅटमध्ये काय फरक पडणार आहे.
फॅटमध्ये SNF मध्ये
आणि इतर शेतकरी जे असतील समजा भले ते SBTचे खतं वापरू न वापरू चाऱ्याला, पण गाईचं आरोग्य वाढवण्यासाठी आणि गाईची जी चयापचय क्रिया आहे ती सुधारवण्यासाठी आपण त्या मिल्क बूस्टरचा वापर आपण करू शकतो.
मिल्क बुस्टर. आता सरांका पावते ती किती तारखेची सर?
ही 19 तारखेची पावती आणि हो हो, त्याच्या आधी काही 2 दिवस सुरुवात केली ती वापरायला.
म्हणजे का परवा दिवशी पावते दाखव.
काय फरक बुवा जाणवला त्याच्यामध्ये?
आणि रात्रीचंच म्हणजे सकाळच्या आणि रात्रीच्या याच्यामध्ये वाढ झालेली, फॅटमध्ये वाढ झालेली. आणि रात्री माझ्या मते 34 रुपये 60 पैसे बाजार पडलेला आहे. आणि ही हो,
याच्या आधी समजा वापरायच्या आधी काय बाजार पडायचा दुधाला?
वापरायच्या आधी तरी आत्ता म्हणजे 31-32 पडायचा.
म्हणजे 2 रुपयाचा
हो
2 रुपयाचा फरक पडला साधारण.
फरक तुम्हाला जाणवला. आणि किती 7 दिवस झाले ना बोलले, म्हणजे 7 दिवसामध्ये 2 रुपयाचा तुम्हाला इफेक्ट जाणवतो.
हो हो.
आता आज 8-15 समजा तुम्ही अजून 7 दिवस जर कंटिन्यू केलं का 15 दिवस समजा, तर अजून त्याच्यात तुम्हाला एक ॲक्च्युअल जे म्हणतो ना आपण एक 15 दिवस दिलेच पाहिजे कोणत्या गोष्टीला, माझ्या मते तर 21 दिवस दिले पाहिजे.
21 नाही, मी तर म्हणतो एक 2 महिने मी दिले पाहिजे. कारण काय होतं माहिती का, जो गाईचा जो भाग असतो इथून मागं झालेली झीज ती भरून काढण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो.
बरोबर.
एक साधारण 50 ते 60 दिवस दिले पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही रिपोर्ट घेतले पण कारण काय होतं, कारण त्या याच्यातून आजारातून जर आपला तो किंवा त्याची डेफिशियन्सी भरून काढण्यासाठी त्याला वेळ द्यावा लागतो तेवढा.
बरोबर.
जर तो वेळ तुम्ही असं केमिकल सारखं नाही का बुवा आज खाल्लं लगेच 4 दिवसात रिझल्ट नाही, तुम्हाला त्यासाठी वेळ द्यावा लागेल त्याला दमादमान रिझल्ट पण तो कायमस्वरूपी असं.
नाही, पण आहे त्या कंडिशनमध्ये तुम्हाला एक 7 दिवसामध्ये लगेच फरक जाणवतो.
आणि निरोगी गायला लगेच त्याचे रिपोर्ट चालू होतात, पण जी वीक गाय आहे, जी कमकुवत गाय आहे, त्याला थोडा टाइम लागणार आहे त्या गोष्टीला कव्हर व्हायला, कारण तिची पूर्ण शरीराची झीज भरून काढायला वेळ लागणार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पहिली शरीराची झीज भरून ना आणि मग ते त्या याच्यावर जाणार.
तुमचं जनावर जर निरोगी असेल तर निरोगी जनावराला तुम्ही मिल्क बूस्टर जर चारायला सुरुवात केली, एक 7 दिवसामध्ये तुमच्या दुधामध्ये, SNF मध्ये, डिग्रीमध्ये, आता तुम्ही 7 दिवस झाले तुम्ही सांगताय, आणि निरोगी जनावर असल्यामुळे आपल्याला ते 7 दिवसामध्ये रिपोर्ट रिझल्ट जाणवले, 2 रुपयाचा फरक जाणवला.
7 ते 10 दिवसामध्ये. हो हा
तो फरक आणखी वाढणार आहे. या पावत्या तुमच्या आपण परत कधी व्हिडिओ घेतला तर आपण त्या पावत्या बघू आणि काय रिझल्ट 15 दिवसानंतर किंवा महिन्यानंतर काय रिझल्ट, त्याच्यानंतर काय बदल झाले आपण बघणार आहोत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे की तुम्ही निरोगी जनावर असेल किंवा तुमचा आजारी जनावर असेल तर याच्यामध्ये फरक एवढा पडू शकतो की जी निरोगी जनावराला 7 दिवसात तुमचं दूध वाढलं किंवा डिग्री वाढली, तर जी आजारी गाई आहे तर पहिली तिची म्हणजे ती झीज शारीरिक झीज भरून येईल आणि ती निरोगी होईल आणि ती झाल्यानंतर तिच्या दुधामध्ये बदल होतील, फॅटमध्ये बदल होतील, म्हणजे तफावत तुमच्या 8-15 दिवसाची मागे पुढे होऊ शकते.
शारीरिक हो हो होऊ शकते
पण तुमचं जनावर ते औषधांना रिस्पॉन्स देत नसेल किंवा औषधांनी सुधरत नसेल तर मिल्क बुस्टरने 100% तुम्ही औषधासोबत हे जर चालू केलं तर तुमची गाय कव्हर होण्यासाठी लवकर मदत होईल आणि तुमचं ते जनावर म्हणजे लवकर निरोगी होण्यासाठी ती मदत होणार आहे.
लवकर. 100.
म्हणजे हा एक फायदा आहे. तुम्ही नक्की आपल्या 1-1 किलोमध्ये पॅकिंग आहे, म्हणजे 1 किलोपासून तर 5 किलोपर्यंत आहे, तर तुम्ही ते गरजेनुसार नेऊ शकता.
हो, 1 किलोमध्ये 5 किलोमध्ये
आणि जे सकाळी 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम, म्हणजे जे वापरण्याचं प्रमाण आहे मिल्क बुस्टरचं तर 100 ग्रॅम दिवसाला, 100 ग्रॅम दिवसाला म्हणजे सकाळी 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम खाद्याद्वारे तुम्ही दिलं पाहिजे.
सकाळ संध्याकाळ खाद्याद्वारे दिलं तर
शक्यतो खाद्यातूनच द्या, कारण ते वाया जात नाही.
वाजत नाही
काही काही शेतकरी पाण्यातून देतात, पण पाणी जनावर मग टाकून देतं समजा त्याचं ताण झाल्यानंतर, त्यामुळे ते खाद्यातून मिक्स करून दिलं पाहिजे.
पूर्ण. हो, टाकून द्या.
आणि 50-50 ग्रॅम जर दोन्ही टायमाला जर दिलं तर नक्की तुम्हाला 7 दिवसामध्ये निरोगी जनावराला त्याचा इफेक्ट जाणवणार आहे.
7
तर मी तर म्हणजे एक या व्हिडिओच्या माध्यमातून जे दूध उत्पादक शेतकरी आहे त्यांना मी एक प्रयोग बेसवर तुमच्या अनुभवासाठी 1-1 किलोचं पॅकिंग तुमच्या जवळच्या डिस्ट्रीब्युटरकडून घ्या. आपल्या डिस्ट्रीब्युटर चे नंबर तुम्हाला समजा पाहिजे असतील आपल्या भागात कोण डिस्ट्रीब्युटर आहे तर आमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्या खाली आमच्या ऑफिसचे नंबर आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी पण आपण ऑफिसचे नंबर देतो, तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या जवळच्या डिस्ट्रीब्युटरकडून 1-1 किलोचं पॅकिंग घेऊन एक 7-8 दिवसामध्ये एक अनुभव घ्या. तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट वाटले तर कंटिन्यू करा, तुम्हाला रिझल्ट नाही जाणवले तसं तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष फोन करून सांगा की सर तुमच्या प्रोडक्टचे रिझल्ट नाही आहे, तसं आम्हाला तुम्ही म्हणजे छातीठोकपणे तुम्ही प्रयोग करून सांगितलं पाहिजे. म्हणजे आम्हालाही आमच्या प्रोडक्टची काय गुणवत्ता आहे किंवा ॲक्च्युली मार्केटमध्ये किंवा वस्तुस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडून काय रिपोर्ट मिळत आहे हे सुद्धा कंपनीला कळलं पाहिजे. तर त्याच्यासाठी प्रयोग करा आणि आवर्जून आम्हाला तुमचा रिस्पॉन्स, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स असेल, निगेटिव्ह रिस्पॉन्स असेल, तो तुमच्या कॉलच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा, ही तुम्हाला एक विनंती करतो. आणि सरांनी अगदी छान पद्धतीनं कांदा जे आहे किंवा आपलं जनावरांचं जे घास पीक आहे ते एकदम खूप छान माहिती दिली. त्यांनी जे प्रयोग केले ते प्रामाणिकपणे आपल्यासोबत त्यांनी शेअर केले, त्यांच्याबद्दल त्यांचं मी एक त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. सर धन्यवाद.